उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना उच्च शिक्षणाचे शुल्क आणि परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के सवलत देण्याची घोषणा करण्यात आली आहे. राज्यातील मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे.
राजर्षी शाहू महाराजांनी ज्या प्रकारे सांगितलं त्या प्रकारे पूर्णपणे उच्च शिक्षण त्या ठिकाणी मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. सर्व प्रकारचे courses, engineering, doctor, M B A, B B A, सगळ्या प्रकारच्या कोर्सेसमध्ये आता आमच्या मुलींची फी राज्य सरकार त्या ठिकाणी भरणार आहे. त्यामुळे मुलींना शिक्षणामध्ये कुठलाही अडथळा असणार नाही, ही व्यवस्था आपल्या सरकारने केली आहे.
विद्यार्थ्यांनी शैक्षणिक प्रवेश घेतलेल्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षासाठी मिळाल्यानंतर ही सवलत त्यांना अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत दिला जाणार आहे.